नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये नेमके काय बदल झाले, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी कोणते मोठे बदल केले ते. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पोस्ट झाल्यास लगेच नोटिफिकेशन येणार. तर बघूयात लाडकी बहिण योजना नेक्स्ट इन्स्टॉलमेंट. राज्य शासनाने महत्त्वाकांक्षी असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत महिलांना तीन हप्त्याचे हस्तांतरित त्यांच्याद्वारे त्यांच्या बँक खात्यांमध्ये करण्यात आले आहे. या योजनेमध्ये राज्यातील सुमारे दोन कोटी चाळीस लाख महिलांनी आतापर्यंत अर्ज केले आहे. त्यामध्ये दोन करोडपेक्षा जास्त महिला यामध्ये पात्र झालेल्या आहेत. शासनाने त्यांच्या बँक खात्यात आतापर्यंत एकूण चार हजार पाचशे रुपये मानधन आधार कार्ड संलग्न असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा केलेला आहे. आता लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता कधी येणार व किती रुपये मिळणार याबद्दल महिलांच्या मनांमध्ये उत्सुकता आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री अजित पवार यांनी नारी सन्मान यात्रांमध्ये मोठी घोषणा केली आहे. तर जाणून घेऊया उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले.
आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये मानधन सरकारतर्फे देण्यात येणार आहे. बीड येथे जनसन्मान यात्रेत अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे एकत्रित बहिणींच्या खात्यात दहा ऑक्टोबरपर्यंत देण्यात असण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना भाऊबीजपूर्वी त्यांच्या बँक खात्यांमध्ये तीन हजार रुपये हप्ता सरकारद्वारे जमा करण्यात येणार असल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेसाठी आहे अर्थसंकल्पात बेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद शासनाद्वारे करण्यात आली आहे, असे माहिती जनसन्मान यात्रेत अजित पवार यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील दोन कोटी चाळीस लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेत अर्ज केलेले आहे व त्यांना या योजनेचा हप्ता पण वितरण करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. उर्वरित काही महिलांना त्यांचे अर्ज पात्र झाले नसेल त्यांना पण लवकरात लवकर पात्रता करून त्यांना त्यांच्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. एकही महिलांना भगिनींना लाडकी बहीण योजना पासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात केली आहे.
तर आतापर्यंत कोणाकोणाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे किंवा नसेल मिळाला तरी काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही माहिती होणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.